अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, जर तुमच्या हाताला तळहाताला खाजवत असेल तर आर्थिक लाभ होणार हे निश्चितच असतं. बघा, आपले जुने लोक देखील म्हणतात आणि आपण देखील म्हणतो, हात खाजायला की बाबा माझ्याकडे काय पैसे येणार आहेत का. ज्या कामासाठी तुम्ही बाहेर पडताय, जर तुम्हाला हा शुभ संकेत मिळाला की ज्या कामासाठी तुम्ही बाहेर पडतात त्याला हमखास यश मिळणार. म्हणजे कोणता शुभ संकेत, तर बाहेर जाताना कोणी तुम्हाला झाडू मारताना व्यक्ती दिसली तर, घरातील भिंतीवर एकत्र तीन पाली दिसल्या तर लवकरच तुमच्या घरात पैशांचा पाऊस पडेल, तुम्ही खूप श्रीमंत होणार आहात. तुमच्या घरात चिमणी कबूतर यांनी जर आपलं घरटं बांधलं तर समजून जा तुमच्याकडे भरपूर पैसे येणार आहेत. जेव्हा आपल्यावर देवाची कृपादृष्टी होते ते संकेत आपल्याला कोणत्या ना कोणत्या माध्यमाने मिळतात. शास्त्रानुसार हे असे काही संकेत असतात की आपल्याला बघा आपल्या घरात पैसा येण्याचे मार्ग म्हणजे त्याबद्दलच हे संकेत आहेत जे आपल्यासाठी शुभ असतात. तर आपण असेच काही संकेत या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्यासाठी फार शुभ असतात आणि ज्याचा दिसण्यामुळे आपल्याला सौभाग्य आणि समृद्धी प्राप्ती होते. आपले अवयव समजा आता बघा, आपले अवयव समजा फडफडू लागल्यावर आपल्या शरीराचे काही अवयव फडफडू लागले तर हे शुभ संकेत असतं. असे म्हणतात की आपल्या बाजूचा समजा मध्यभाग फडफडल्यावर समजावे की येणाऱ्या काळात आपल्याला आर्थिक धनलाभ होणार आहे. वास्तविक या शरीराचे काही अवयव फडफडल्यावर धनप्राप्तीचे संकेत मिळतात. जर आपल्याबरोबर देखील असे काही समजा घडत असल्यास समजावं की आपल्याला देवी आई लक्ष्मीचा आशीर्वाद मिळणार आहे. तर आपण बघा आता एखादा समजा दारामध्ये पक्षी आला, समजा आपल्या घरात उडून आला तर समजावं की आपले नशीब नक्कीच उजळणार आहे. खरं तर घरात पोपट येणं हे खूपच शुभ संकेत मानले जाते. याशिवाय पोपटाचं बोलणं आणि आपले पंख फडफडणं शुभ काळ येण्याचे लक्षण आहे. अशी घटना सौख्याशी निगडीत असते. तर बघा, एखादी काळी मुंगी समजा आपल्या तोंडात तांदूळ आणताना दिसल्यावर, आता बघा आपल्याला समजा एखादी मुंगी तिच्या तोंडात असं काहीतरी धान्याचा कण घेऊन आपल्याला जाताना त्यांच्या रांगेत दिसली तर आपल्या घरात किंवा घराच्या भोवती मुंग्या दिसणे ही एक साधारण बाब असू शकते. परंतु जर एखाद्या काळ्या मुंगीच्या तोंडात आपल्याला तांदूळच दिसला तर आपल्यासाठी खूप मोठा शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा आहे की लवकरच देवी लक्ष्मी आपल्याला आशीर्वाद देणार आहे, आपल्याकडे धन प्राप्त होणार आहे, असा या याचा संकेत आहे. कपाळी पाल पडल्यावर पालजीला अनेक लोक घाबरतात बघा. घाबरण्यापेक्षा तिला बघूनच आपल्याला किळस येते. ती आपल्या कपाळावर पडल्यावर हे आपल्यासाठी घाबरण्याची नव्हे तर हे आपल्यासाठी खूपच मोठा शुभ संकेत आहे. वास्तविक पाल कपाळावर पडणे धनप्राप्तीचे योग घेऊन येते. काहीच असे भाग्यवंत असतात ज्यांचा कपाळावर पाल पडते. असं नाही की प्रत्येकच व्यक्तीच्या कपाळावर पाल पडते, खरंच भाग्यवान व्यक्तीच्या कपाळावर पाल पडते. घरासमोर येऊन गाय हंबरणे, आपल्या हिंदू धर्मात गाय ही पूजनीय आहे, म्हणून आपल्या दारी गाय येणं हे शुभ संकेत आहे असे म्हणतात. की गाय आपल्या घरासमोर येऊन हंबरणे ऐकल्यावर समजावं की येणाऱ्या काळात आपणास धनप्राप्तीचे योग येत आहे आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. बघा, आता आपण सकाळी देवपूजा करत असतो आणि देवपूजा करताना सलग एक एक दोन तीन दिवस, चार पाच दिवस समजा असं घडलं की आपल्या दारात येऊन समजा कोणीतरी समजा काहीतरी मागते किंवा मग गाय येऊन हंबरते, तर हा देखील एक माता लक्ष्मीचा शुभ संकेत आहे की येणारा काळ आपल्यासाठी खूपच भाग्याचा असणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.